बातमी जळगावची आहे. जळगावमध्ये गुलाबराव पाटलांकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. मदतीचा अहवाल तयार करण्याचे आदेश गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. महिला शेतकऱ्यांना मात्र यावेळी अश्रू अनावर झाले. आपण पाहतोय जळगावात अवकाळी पावसाचा कहर, केळीच्या उभ्या असलेल्या अख्ख्याच्या अख्ख्या बागा अक्षरशः भुईसपाट झालेल्या आहेत आणि आपल्या हातातोंडाशी आलेलं पीक, आपल्या हातातोंडाशी आलेला घास अशा प्रकारे जमिनीवर पडलेला पाहून शेतकऱ्यांना अक्षरशः अश्रू अनावर झालेले आहेत.
या ठिकाणी सरकारकडनं पंचनाम्यांची सुरुवात झालेली आहे आणि आता या ठिकाणी कलेक्टर महोदय असतील किंवा कृषी अधिकारी असतील, MSCBचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, सगळी मंडळी आमच्याबरोबर आहे. त्यामुळे हे पंचनामे आटोपल्यानंतर निश्चितपणाने शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. 10:30 वाजता आम्ही विमा कंपनीबरोबर सुद्धा या ठिकाणी बैठक लावलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याच्याकरता आमचे सगळे 100% प्रयत्न आहेत.